बघू आपल्याला काय काय इथे भेटतंय ते. हे बघ, इथे जीन्स येते, सगळ्या सगळ्या जीन्स इथे 300ला.
खाली 50, खाली 50.
हे स्केटिंगचे shoes आहेत, हे 800 रुपयाला ओरिजिनल. 2000ला ड्रोन आहे. कुठली पण टी शर्ट घ्या, ते 100 रुपयाला. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता सकाळचे वाजलेत 5 आणि आपण जात आहोत मुंबईच्या एका जुन्या बाजारामध्ये. मुंबईतील 150 ते 200 वर्ष पूर्वीचा बाजार म्हणजेच आपला chor bazaar. आधीच्या काळात त्याचं नाव शोर बाजार होतं, कारण तिकडे खूप शोर व्हायचा, म्हणजे जे मार्केटमध्ये विकताना खूप शोर व्हायचा. बट इंग्रजांच्या काळात त्याचं प्रोनाऊन्स करताना शोरचं चोर झालं, म्हणून त्याला आता chor bazaar बोलतात. आपल्यासोबत इथे नेहमीप्रमाणे प्रथमेश आहे आणि तिकडेच ना आपल्याला सगळ्या वस्तू भेटतात. जिमचे डंबेल्स बोला, कपडे बोला, शर्ट पॅन्ट काही असो, आणि त्यानंतर electronic इलेक्ट्रिकल वस्तू, मोबाईल, सर्व वस्तू इथे भेटतात. तर आता आपण तिकडेच चाललो आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघ, इथे समोर आहे ना Masjid Station आहे. मस्जिद आणि Sandhurst Roadवरून हा रस्ता, हा फक्त chor bazaar 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तिकडं तुम्ही सरळ आलात की इथे हे बघ, हे पत्र्याचे शेड दिसले ना, म्हणजे क्रॉफर्ड market. आणि या साईडला या अशा आहे बघा, या प्रत्येक गल्ल्यात, इथे सगळ्या गल्ल्यात ना, सगळ्या गल्ल्यात चोर बाजारला लिंक होतात. तर आपण एका गल्लीतून जाऊयात. हे बघ, आता इथून आपण आज चाललो आहे. सकाळी 5:30 आहेत तर इथे सगळे हे शॉप आहेत बाजूला, सगळे शॉप बंद आहेत. हे का भारत टूल सप्लायर्स, हे सगळे टूल्सचे शॉप आहेत इथे. आणि इथेच ना, इथे सांगायचं झालं तर हे मेन शॉप आहेत मध्ये 8 वाजताच उघडणार, 8-9 वाजता वगैरे. बट इथे आपल्याला नवीन आणि सेकंड हँड दोन्ही मिळतं इथं. आणि या चोर बाजारचं सांगायचं झालं ना तर हा दर दिवशी चालू असतो, बट फ्रायडेला सकाळी पहाटे 4 ते 5 वाजता आहे ना इथे नवीन माल येतो, त्यामुळे इथे खूप गर्दी असते फ्रायडेला. आज पण फ्रायडे, बघू आपल्याला काय काय इथे भेटतंय ते. बघ इथे आम्ही एवढ्या लवकर आलो ना, 5:15च वाजलेत आणि बघ इथे सगळ्यांचे शॉप वगैरे ते लावते, इथे बसले. ब्लॅक जीन्स
बोलो भाई 300 300.
इलेस्टिक वाला आहे. हे बघ इथे जीन्स येते, सगळ्या सगळ्या जीन्स इथे 300ला. आणि तिकडे सगळे टी शर्ट ठेवलेत, 100 रुपयाला ते टी शर्ट स्टार्ट होतात. हे बघ इथे असे ट्रॅक्स ठेवलेले आहेत, 50 रुपये फिक्स रेट.
इथे चप्पल आहेत सगळे 100 रुपयाला. गॉगल
50.5, 50.5.
इथे गॉगल आहेत ठेवलेले 50 रुपयाला, कोणता पण घ्या. इथे कोणते shoes घ्या 350 रुपयाला. हे कितने काय? हे शर्ट आहेत 150 रुपये, कोणता पण शर्ट घ्या 150. फॉर्मल पण आहेत, सगळे शर्ट अवेलेबल आहेत. बेल्ट, चामड्याचे बेल्ट इथे, कोणता पण घ्या 100ला. वॉलेट कसं आहे? 70 रुपयाला ते वॉलेट आहे, कोणता पण घ्या त्यातला. हे किती जीन्स पॅन्टनी आहेत 200 रुपयाला. हे बघा, हे टी शर्ट, कुठली पण टी शर्ट घ्या ते 100 रुपयाला. हे जीन्स पॅन्ट, शर्ट, इथे आपल्याला office bags, office school bag आहेत. इथे पुढे टी शर्ट्स वगैरे सगळे इथे अवेलेबल आहेत. हे सगळे 100-150मध्येच आहेत. आता इथे ही बॅग आहे, ही 250ला आहे. टी शर्ट 100 आणि हे शर्ट 150ला. जीन्स पॅन्ट वगैरे ते 200ला आहेत. इथे पण फॉर्मलच्या पॅन्ट आहे 200ला. हे व्हाईट शर्ट आहेत 200 रुपयाला एक व्हाईट शर्ट. कितने का ये? हे कोटी आहे 500ला आणि ती शेरवानी 1500ला वगैरे आहे. हे सगळं 100-150 इथे आहेत वस्तू. आणि इथे शर्ट आहेत, ते पण 150 आहेत. ते आम्ही या गल्लीत आता गेलेलो. इथे हे सगळ्या वस्तू आहेत ना, जे सेकंड हँड वस्तू आहेत ना, सगळ्या देत आहे इथे. 40 रुपयापासून पण आहेत. इस्त्री तर विचारले 60 रुपये 70 रुपयाला इस्त्री आहे. ती टेस्टिंग वगैरे करता येत तर येत नाही इथे, बट फक्त इथे घेऊन जाऊ शकतो आपण. हे काही स्केटिंगचे shoes आहेत, हे 800 रुपयाला ओरिजिनल.
क्या प्राइस है दादा?
ब्लॅक कॅप कोणती टोपी घ्या 120 रुपयाला. नॉईस इथे एअरपॉड आहे 700 रुपयाला. 2000ला ड्रोन आहे.
ड्रोन
आणि हे वॉच वगैरे ठेवले हे सुरुवातीला हे 400 450ला आहे.
ड्रोन 2000 लयच आहे मग.
हे काय टी शर्ट आहेत सगळे ते 200 रुपयाला, ते पण घ्या. सगळे स्पोर्ट जर्सी इथे 150ला.
हे बघा, ह्या कुठे 50 रुपयाला टी शर्ट आहेत. कुठले पण घे, 50 रुपयाला टी शर्ट. हे कुलिंग फॅन 50 आणि या गाड्या पण 50 रुपयाला आहेत. टी शर्ट बघायला वाटतात. हे फ्रंट दाखव, फ्रंट. हे बघा, कापड पण मस्त आहे, जाड आहे. 200 रुपयाला फक्त. भारी वाटलं टी शर्ट फुल साईजच्या. बाकी ते जीन्स पॅन्ट ठेवले 400 450ला वगैरे. ते जीन्स पॅन्ट नाही, पण हे टी शर्ट मला मस्त वाटलं.
ओपन करून तर बघूया, ओपन करून बघूया.
नाही बघ, इथे हे निकॅप आहेत 100, 150, 200ला आहेत. जसे गाड्या पण ठेवल्यात विकायला बघा
ये आपके पैर के लिए भी आएगा ना, होगा तो एक्सेल कहाँ पे?
100 रुपयाला. बघा आता 6 वाजलेत आणि हे सगळे टूल्सचे शॉप ओपन व्हायला सुरुवात झाली. गॅस, मिक्सर वगैरे सगळे इथे आहेत आणि त्याचे रेट पण अलग अलग आहेत. त्यांना विचारलं तेव्हा प्रत्येकाचे अलग अलग आहेत. आणि ते मेन म्हणजे सगळ्यात इथे बार्गेनिंग पण करता येते. काय काय ठिकाणी फिक्स रेट आहे, पण काय काय ठिकाणी बार्गेनिंग करता येते.
अजून का आहे ना असं?
150 रुपयाला आहे. एक मिनिट हा. हे किती असे मध्ये खायला पण असं काही ना काहीतरी भेटतं पण. गॉगल कितने का भाई? कौन सा भी 100 रुपये. हा एक
बघूया त्या साईड.
काय
अरे हा यार, टेम्परेचर वाला है.
हे बघ, टेम्परेचरवाला बॉटल आहे. हे बॉटल कितने काय? 50 रुपयाला बॉटल आहे.
इसका क्या है?
और इसका
ये भी 800, ये भी 800, ये भी 200 है.
किती? कोणता पण वॉच घ्या 200 रुपयाला. हे भारी आहे, पण हा मला चांगलं वाटलं 200.
अरे मला हा भाव वाटला.
हा 200 चांगले आहेत मध्ये.
प्लेन एकदम सिम्पल.
गॉगल बघ असले तिथे.
घेतोय, गिफ्ट करतोय मला हा वाला.
200 जीपे का घेतो गिफ्ट. हे बघा जीन्स आहेत, सगळ्या नवीन जीन्स आहेत खाली 350 रुपयाला. 50 रुपयाला ह्या बॉटल आहेत सगळ्या. टेम्परेचर ज्या वरतून डिसाईड दाखवतात ना त्या सगळ्या. हे बघ इथे ट्रॅक पॅन्ट आहेत 200 रुपयाला. अरे चांगले ट्रॅक पॅन्ट.
हे तर तू गिफ्ट करू शकतो ना दोन.
हा हा घेऊ शकतो, हा घे.
कोणतं?
हे ट्रॅक पॅन्ट आहेत ना, जे कापड पण मस्त आहेत, 200 रुपयाला आहेत. आणि वरती ते शॉर्ट्स आहेत 100ला.
बल्ब वगैरे पण येते, शर्ट वगैरे आहेत सगळे. 150 रुपये छोट्या मुलांचे कपडे. तर मित्रांनो, आता आपण चोर बाजारातून बाहेर आलोय. इकडे सांगायचं झालं ना, इथे गर्दी खूप असते आणि इकडे असं जर तुम्ही आलात ना तर मौल्यवान वस्तू वगैरे जे असतील ना तिकडे आणायचं टाळाच. जर मोबाईल वगैरे असेल ना तर खिशात ठेवा आणि ते खिशाची चेन वगैरे ते लावून ठेवा, कारण इथे रिस्क घ्यायची नसते आपल्याला. आणि इथे अशा काय काय ठिकाणी रेट जर हाय सांगतात तिथे आपण बार्गेनिंग करू शकतो. तिकडे आपण बार्गेनिंग करू शकतो. काय काय ठिकाणी फिक्स रेट आहे. आम्ही ना इथे असं काय घेण्यासाठी असं स्पेसिफिक आलो नव्हतो, बट असं टोपी किंवा टी शर्ट वगैरे आम्हाला स्वस्त एकदम भेटलं आणि कापड पण चांगलं, लगेच घेऊन टाकलं आम्ही. तर आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.